हाय, नमस्ते. आज बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ आहे आपला, तरी पण चला, Anita Punekar चॅनलमध्ये स्वागत आहे. नवीन नवीन माहिती, नवनवीन नाही का आपल्याला नॉलेज देण्याचं काम आपल्या चॅनलमधनं होत असते. तर बऱ्याच दिवसांनी आज एक नवीन विषय आणला आहे, व्हायग्रा. आता तुम्ही म्हणचाल व्हायग्रा काय आहे, बऱ्याच लोकांना व्हायग्रा काय आहे हे माहिती पण असणार आणि काहींना नसणार, त्यांनी माहिती करून घ्या. व्हायग्रा घेताना काय काळजी घ्यावी, ओके, व्हायग्रा घेताना काय काळजी घ्यावी आणि व्हायग्रा ही गोळी कशासाठी घेतात याची संपूर्ण माहिती आपण आज आपल्या चॅनलमध्ये पाहणार आहे. तर बघा, व्हायग्रा ही एक गोळी आहे जी नाही का लैंगिक उत्तेजना, सेक्स करताना काहींना प्रॉब्लेम असतो ना, कोणाला होत नाही किंवा लिंगामध्ये ताठरता नसते, काही लैंगिक प्रॉब्लेम असू शकतात. ओके, तर असे लैंगिक प्रॉब्लेम असणाऱ्या लोकांसाठी ही गोळी असते. आणि आता व्हायग्रा ही गोळी म्हणजे ह्या गोळीविषयी आपण पूर्ण माहिती तुम्हाला सांगते मी आता. आज तुम्हाला व्हायग्रा ह्या गोळ्याविषयी सांगणार आहे माहिती. व्हायग्रा ही गोळी कशासाठी घेतात हे बऱ्याच जणांना माहीत असेल, पण लैंगिक दुर्बलता, कमजोरी दूर करण्यासाठी, ज्यांना सेक्स प्रॉब्लेम आहे, शारीरिक संबंध ठेवताना प्रॉब्लेम होतात, कमजोरी असते, लिंगामध्ये ताठरता येत नाही, अशा लोकांसाठी ह्या गोळीचा उपयोग केला जातो व्हायग्राना. ह्या व्हायग्रा गोळीमध्ये बरेच प्रकार आहेत. व्हायग्रा गोळीचे नाही का सेंडीसायट्रिक हे औषध, म्हणजे हे औषध असतं सगळीकडे आणि याचे बरेच ब्रँड आहेत. इडिग्रा, पेनिड्रा, सुहागा आणि क्रायव्हेर्टा ह्या गोळ्यांची नाव आहेत. तर ह्या गोळ्या तुम्ही मनाने घ्यायच्या नाहीत. <laughs> ह्या गोळ्या फक्त डॉक्टरांच्या सल्ल्याने घेणे गरजेचं आहे, कारण ह्या गोळ्यांचे डोस असतात, त्याचे डोस जर जास्त झाले तर याच्या शरीराला आपल्या परिणाम, घातक परिणाम असतात. आणि ही गोळी म्हणजे कशी घ्यायची, काय ह्याचा कसा वापर केला जातो ह्याची पूर्ण तुम्हाला माहिती मी सांगणार आहे. आणि जे लोक मद्यपान वगैरे करतात, दारू पितात, अशा लोकांनी तर ही गोळी बिलकुल घ्यायची नाही, कारण अतिप्रमाणात जर मद्यपान वगैरे असेल तर ही गोळी त्याला चालत नाही. नॉर्मल कॉमन थोडंसं पिले असेल, थोडं असेल तर तुम्ही घेऊ शकता, पण कसं आहे, जास्त अल्कोहोल असेल तर ह्याचे मग ह्या गोळीचे आणि त्याचे मिळून साईड इफेक्ट होऊ शकतात तुम्हाला. आता बरेच तुम्ही असे ऐकता बघा, असा असा मुलगा इथे इथं गेला आणि कार्यक्रम करत करतच त्याचा जीव गेला, कारण त्यांनी ओव्हरडोस घेतलेले असतात गोळीची. ओव्हरडोस घ्यायचे नाहीत आपल्याला. आणि पिलेले असतात खूप खूप दारू पिऊन जर त्या गोळ्या आता 4-5 गोळ्या खाल्ल्या तर काय होणार? हा, पावरच्या गोळ्या म्हणजे काही साधे आहेत का? त्याचे पण साईड इफेक्ट म्हणजे होत आहेत असं जर आपण ते नियमानुसार नाही घेतले डॉक्टरांच्या. कारण बरेच लोक काय करतात, स्वतःच जाऊन मेडिकलमधनं गोळ्या आणतात आणि ते मनानंच काही पण करत राहतात. मग ह्याला सल्ला घेणे खूप गरजेचं आहे डॉक्टरांचा, कारण ते आपल्या प्रकृतीनुसार किती मिली आपल्याला गरजेचे आहे. कारण नॅचरल तर 40 पर्यंत सगळ्यांना म्हातारा होस तर असतोयच सेक्स. <laughs> हा सगळ्यांना नॅचरल असतोयच. पण आता काही काही वेळेस काय होतं, प्रमाण कमी होतं 40 नंतर वगैरे जरा. जसं पहिला जोश असतो तसा नसतो, कमी होतो, कमी कमी होत चाललेला असतो जोश. पण काही काही जणांना वाटतं अजून आपण 40त पण चांगलं काम करावं, 40 नंतर पण आपलं लाईफ एन्जॉयफुल करावं. आणि 40 नंतर ह्या म्हणजे ह्या गोळ्या घेतल्या तर चालतात 40, कारण यंग मुलांसाठी तर ह्या गोळ्यांची गरजच नसते, कारण त्यांच्यात नॅचरलिटी असतेच. जर दुर्बलता असेल तुमच्यात तर तुम्ही नक्की हे करू शकता. समजा तुम्हाला लगेच तुमचं हे होत असेल नाही का, पार्टनर तुमची खुश होत नसेल, सॅटिस्फाय होत नसेल, किंवा तुमच्यात ताथरटा नसेल लिंगात, किंवा तुम्हाला कुठले म्हणजे शुगर वगैरे अशा प्रकारचे आजार असतील, मधुमेह, BP अशा प्रकारे आजार असतील, काय असतील, तर मग थोडंसं नाही का ह्या लोकांना चालतात डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार. ते तुम्हाला सांगतात किती मिली किती ग्रॅम घ्यायचे, हे करायचं. तुम्हाला गोळ्यांचे सांगितले ना मी प्रकार कुठले कुठले, इडिग्रा, पेनिड्रा, सुहागा आणि क्रायवेर्टा. आणि स्वतः खरेदी करू नका, डॉक्टर तुम्हाला 3 मिलीपासून सुरुवात करतात. 3 मध्ये बघतात किती इफेक्ट होतो, परत 25, 50 मिली, 100 मिली कुणाला देत नाहीत, कारण 100 मिली जरा खतरनाक, जास्त खूपच ओव्हरडोस आहे तो. ते ज्याला काहीच नाही म्हणजे उपयोग, त्याला ते सल्ल्यानुसार निगराणीखाली देतात ते औषध. आणि जसं तुमची बघतात त्यांनी म्हणजे किती कॅपॅसिटी आहे काय आहे तुमची, त्याच्यानुसार तुम्हाला त्याचं मिलीग्रॅ काय ते त्या डोस मात्रा देऊ शकतात. म्हणजे गोळीचं प्रमाण असतं ते डॉक्टरांच्या ह्याच्यानुसार लागतं. आणि आता ही गोळी कधी आणि कशी खायची तुम्हाला, ही गोळी उपाशी पोटी घेणे गरजेचे आहे. त्यावेळेस तुम्ही जेवण वगैरे करायचं नाही. आता तुम्ही जेवण केलं, खूप भरपेट खाल्लं पिल्लं आणि मस्त खाऊन पिऊन करा गोळी खाल्ली तर त्याचा तुम्हाला काहीच साईड म्हणजे इफेक्ट काहीच होणार नाही त्या गोळीचा. ह्या गोळीचा इफेक्ट जर पाहिजे असेल तुम्हाला तर तुम्हाला करायच्या आधी तुमचा ज्यावेळेस लैंगिक कार्यक्रम करायचा आहे त्याच्या आधी तुम्हाला 1 तास घेणे गरजेचे आहे ही गोळी. आणि 1 तास खायची तुम्हाला, आणि मग तुमचा जोश चांगले पावर बिवर जोश ह्या गोळीनं वाढतो माणसाचा. एकदम नाही का समोरचे व्यक्ती सॅटिस्फाईड पण होती आणि खुश पण होती. पण एवढंच की आता तुम्हाला जर गरज वाटतंयच खावी करावी तर तुम्ही, माझं म्हणणं आहे तुम्ही आपलं सेक्सॉलॉजिस्ट डॉक्टर असतात त्यांच्या सल्ल्यानुसार घेऊ शकता.
तुम्हाला कुठला म्हणजे ते, आणि ज्यांना हृदयविकार, BP वगैरे असे म्हणजे असतात ते पण सल्ल्यानुसार घेऊ शकतात. रक्तदाब वगैरे असेल तर अशा गोळ्यांचं जरा डॉक्टरांच्या सल्ल्यानुसारच घ्यावं लागतात, कारण ह्या गोळ्यांनी हे होतं ना, पावर म्हणल्यावर आपला दम पण भरणार ह्याच्याने, असं प्रेशर पडणार ना शरीरावर पावर येण्यासाठी, तेवढी पावर <laughs> हा तेवढी पावर करण्याची ताकद असणाऱ्या लोकांनीच ही गोळी घ्यायची आहे. तर ह्याच्यामध्ये पण एक वेगळ्या प्रकारची पण मिळते वाटतं, अशी फिल्म टाईप काहीतरी असं म्हणजे मिळतं. ते नुसतं जिभेवर ठेवायचं असतं करायच्या आधी, आणि करायच्या आधी जिभेवर ठेवलं आणि ते गिळलं खाल्लं की त्यात पण अजून काहीतरी मिळतं तर ते त्याच्याने पण होतं तुमचं. तर आता बऱ्याच लोकांचं म्हणजे लोकांना माहितीच आहे अशा गोळ्यांविषयी वगैरे, पण जे नवीन लोक आहेत ज्यांना अनुभव नाही त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आपला त्यांना गाईड करणार आहे आणि त्यांना <laughs> नॉलेज भेटावं म्हणून हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर बघा आता तुम्हाला कसं वाटलं, व्हिडिओ कसा आवडला, लाईक आवडल्यास लाईक करा, कमेंट करा. तशी तर यंग मुलांना ह्या गोळीची गरजच नाही, कारण यंग मुलांमध्ये नॅचरली असतेच. पण आता बऱ्याच वेळेस 40 नंतर वगैरे इंटरेस्ट जातोच, त्याच्यामुळं 40 नंतर तर लोकांना घ्यावंच लागतं, किंवा वयोवृद्ध लोकांना पण घेऊ शकतात. वयोवृद्ध लोकांना पण नाद असतोय की <laughs> हा, त्यांना ज्यांना नाद आहे ती, ज्यांना आवड आहे अशा गोष्टींची, ते डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार घ्या. अजून काही माहिती पाहिजे असेल तर कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. खूप दिवसांना टाइम काढून आज व्हिडिओ बनवलेला आहे, तर सर्वांनी लाईक करा. Bye bye, see you.